मिरज एसटी स्टँड या ठिकाणी महिलांचे दागिने चोरणाऱ्या तीन महिलांना सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली आहे. त्याच्याकडील 2 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. विठाबाई नितीन चौगुले 50 राहणार अळतेमाळ हातकणंगले, नगीना सागर चौगुले वय 40 राहणार गोसावी गल्ली हातकणंगले, सावित्री सैदू लोंढे वय 40 राहणार उगार रोड कागवड असे अटक करण्यात आलेल्या महिलांची नावे आहेत. गेल्या अनेक दिवसापासून मिरज एसटी स्टँड परिसरात गर्दीचा फायदा घेऊन महिलांचे पर्स आणि दागिने चोरीच्या घटना वाढल्या होत्या. या पार्श्वभूमीवर सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने तपास सुरू केला होता. त्यानुसार मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण या ठिकाणी सदरच्या संशयित महिला बसल्याचे दिसल्या. या महिलांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे दागिने मिळून आले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी मिरज एसटी स्टँड येथून चोरल्याचे कबूल केले. त्यांच्याकडे चोरीतील 25 ग्रॅम दागिने आणि रोख 50,000 अशा 2 लाखाचा मुद्देमाल मिळून आला. सदरच्या संशयित महिलांना अधिक तपासासाठी महात्मा गांधी चौकी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, अमसिद्ध खोत, अमोल लोहार, अमोल ऐदळे, राजू शिरोडकर, संकेत मगदूम, बाबासाहेब माने, शुभांगी मुळीक, सपना गराडे, सोमनाथ गुंडे, सोमनाथ पतंगे, कॅप्टन गुंडवाडे यांच्या पथकाने केली.